एम जी रोड येथील पाषाणकर ऑटो होंडा डीलरशिप या शोरूमचा चोवीसावा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्राहक, कर्मचारी वर्ग, पाषाणकर ऑटोचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाषाणकर ऑटोचा कर्मचारी वर्ग, ग्राहक यांच्या सहकार्याने चोवीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण केले आहे. पाषाणकर ऑटो हे पुण्याच्या मध्यभागी असलेले दर्जेदार सेवा देणारे शोरूम असून होंडाच्या सर्व बाईक्स, ॲक्टिवापासून सातशे पन्नास सी सीपर्यंत सर्व बाईक्स, ॲडव्हेंचर बाईक्स अशा विविध बाईक विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बेस्ट सेल्स सर्व्हिस टीममुळे हे शक्य झाले आहे. या सर्वांचं विशेष सहकार्य, या सहकार्यामुळे यशस्वी वाटचाल करू शकलो याचा आनंद आहे, असे गौतम सरांनी बोलताना सांगितले. या प्रसंगी पाषाणकर ऑटोचे director Suraj Girme, Nilkanth sir, Gautam sir, Prashant sir, Namrata madam तसेच पाषाणकर family, Pashankar auto sales service staff उपस्थित होते.
हे जे पाषाणकर ऑटो जे आहे, हे आमचे द- मोठे बंधू सुनील पाषाणकर आणि धाकटे बंधू गौतम पाषाणकर यांनी एक चोवीस वर्षापूर्वी त्याचं रोप लावलेलं आहे. ते आता वाढून आता बरेच मोठ्या त्याच्या बरेच चा- चार ते पाच ब्रँचेस झालेले आहेत आणि भरपूर आता जो एक शंभर एक स्टाफ आहे टोटल, असा मोठ्या र- वृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे. हे हे हा जो वृक्ष आहे असाच बहरलेला असून द्यावा अशी मी मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि पाषाणकर ऑटोला शुभेच्छा देतो.
आज आमच्या पाषाणकर ऑटो होंडा डीलरशिप या शोरूमचा चोवीसावा वाढदिवस आहे. आमच्या सर्व कस्टमर आणि आमचा स्टाफ यांच्या वतीने आम्ही आतापर्यंत यशस्वी चोवीस वर्ष वाटचाल केलेली आहे आणि आज लाखो गिराईक आमचे आत्तापर्यंत झाले असून प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने आमच्या सर्व्हिसबद्दल खुश आहोत आहेत ते सगळेजण. आणि याचा मी सगळ्यांना, सगळ्यात प्रथम आमच्या सर्व स्टाफला, सेल्स, सर्व्हिस, बाकीचे सगळं ॲडमिन, अकाउंट्स ह्या सगळ्यांना मी ते बद्दल अभिनंदन करतो. या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आजच्या तारखेपर्यंत आम्ही यशस्वी वाटचाल करू शकलो आहोत. हा आमच्या इथे या शोरूममध्ये माझा पुतण्या सागर, सूरज गिरमे ह्या सर्वांचा ही शोरूम बघण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सूरज गिरमे यशस्वीरीतीने ह्या शोरूमची जबाबदारी पेलत आहेत आणि यशस्वी पार पण पा पाडत आहेत. धन्यवाद.
आज पाषाणकर ऑटोला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ह्या चोवीस वर्षाची वाटचाल जर तुम्ही म्हणताल तर जे काही पुण्यामध्ये आज हा एक ब्रँड असा आहे की सगळ्यांना खूप विश्वास आहे या ब्रँडवर आणि आजपर्यंत आम्ही त्या विश्वासाला कधी तडा जाऊ दिलेला नाही आहे. आमच्याकडे सगळे चांगली सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याचमुळे आजपर्यंत आम्ही चोवीस वर्ष नंबर वन कायम राहत आलो आहे. Thank you so much.